टाळ वाजे मृदुंग वाजे, वाजे हरीचा वीणा, माऊली निघाली पंढरपुरा, विठ्ठल विठ्ठल म्हणा. टाळ वाजे मृदुंग वाजे, वाजे हरीचा वीणा, माऊली निघाली पंढरपुरा, विठ्ठल विठ्ठल म्हणा. आज अशा या विठ्ठलमय कार्यक्रमामध्ये आपल्या या कार्यक्रमाचे सर्व सर्व संयोजक ज्यांनी अतिशय मेहनत घेऊन आता एक सुंदर असा कार्यक्रम आपल्या तुम्ही एक चित्त आवडी अनंत आळवावा, ठाईच बसून एक चित्त आवडी अनंत आळवावा. कशाला पंढरपूर, कशाला मंदिर, कशाला मस्जिद, अरे हेच आपलं पंढरपूर आहे, हेच आपले विठ्ठल रुक्मिणी आहे. हे जर मनाची बांधलं आणि प्रामाणिकपणा राहील केला तर विठ्ठल आपल्याला इथे येऊन सुद्धा दर्शन देऊ शकतात. आणि असे अनेक उदाहरणं आपण बघितलेले आहे. तेव्हा आज गेल्या अनेक वर्षापासून या गौतम पब्लिक स्कूलमध्ये जी वर्षाची आपली सुरुवात होते आषाढी एकादशीच्या कार्यक्रमानिमित्त, आणि जो वर्ष आपला निघतो, जे कार्यक्रम होतात, ज्या परीक्षा होतात, ज्या गॅदरिंग वगैरे काही काय होतात, हाऊस मॅचेस होतात, तुमचा अभ्यास होतो, त्याला सर्व काही कारणीभूत जर असेल तर आजचा कार्यक्रम आहे, या कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे. म्हणून आज तुम्हाला मला काही गोष्टी सांगायच्या आहेत, उदाहरणं द्यायची आहेत आणि या उदाहरणातून तुम्हाला बरंच काही समजेल याची मी अपेक्षा अपेक्षा करतो. सर्वप्रथम मी तुम्हाला एक सांगेन की आयुष्यामध्ये आपल्याला हे सर्व करत असताना आयुष्यामध्ये आपल्याला कोणालाही कमी लेखायचं नाही. ज्यावेळेस ही भावना घेऊन आपण समाजामध्ये वावरतो, ज्यावेळेस ही भावना घेऊन आपण लोकांना मार्गदर्शन करतो किंवा समाजासाठी आदर्श ठरतो, तेव्हा आपण निश्चितच त्याच्यामध्ये यश प्राप्त करतो. मित्रांनो, एक एस टी बसमध्ये प्रवासी चाललेले होते. असेच दिवस होते, पावसाचे दिवस होते आणि अचानक एस टी मध्यभागी आली रोडच्या आणि खूप विजा कडकडायला लागल्या. इतक्या विजा कडकडायला लागल्या की तो ड्रायव्हरला गाडी चालवता येईना.
मग ड्रायव्हरने गाडी उभी केली, म्हटलं नक्की आपल्या ब- बसलेल्या लोकांमध्ये लोकांपैकी कोणाच्या तरी मध्ये दोष आहे, म्हणून हे आपल्याला विजा चमकता आणि गाडी पुढे जाईना. मग त्याने एक शक्कल लढवली. तो म्हणे मी आता इथं गाडी उभी करतो आणि एक एक जण करून ते समोर झाड आहे तिथं उतरायचं, त्या झाडाला शिवून यायचं. जर दोष कोणाचा असेल तर तो तिथंच जाईल आणि बाकीचे आपण सुखरूप निघून जाईल, कारण एका माणसाच्या दोषामुळे आपल्या सगळ्यांना त्रास होईल. असं करता करता गाडीतले सर्व जाऊन त्या झाडाजवळ जायचे आणि यायचे. त्या गाडीत एक म्हातारा गृहस्थ होता, तो काय उतरायला तयार नाही. त्याला म्हणे सगळे म्हणले नाही आता आम्ही सगळे जाऊन आलो, आमच्यात तर कोणाचाच दोष नाहीये, नक्की या म्हाताऱ्यामध्ये दोष असेल. आणि म्हणून त्या म्हाताऱ्याला त्यांनी बळा लोटायचा प्रयत्न केला. म्हातारा म्हातारा मला लोटू नका, मी म्हातारा माणूस, त्या झाडाला शिवून येणं साधन आहे, विजाच कडकड करतायत, ते तुम्हाला जावाच लागेल. आणि मित्रांनो तो म्हातारा उतरला, झाडाकडे जायला लागला आणि या ड्रायव्हरला वाटलं तोच दोषी असला पाहिजे, आप-, आपल्यापैकी कोणी दोषी नाही, कारण सगळे जाऊन आले, काहीच झालं नाही. आणि त्या ड्रायव्हरने गाडी पुढं काढली. गाडी पंधरा पावलं पुढे गेली आणि वीज पडली आणि गाडीतले सगळे गेले. सांगायचं तात्पर्य, त्या म्हाताऱ्याला यांनी कमी लेखलं, तू, तू, तुम्ही जर गेला नाही तर आम्ही सगळे मरणार आहेत. आणि त्या म्हाताऱ्यामुळं सगळे वाचत होते, कोणाला कळलंच नाही. तेव्हा या जगामध्ये मित्रांनो तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, कोणीही कमी नाहीये, कोणालाही कमी लेखायचं नाहीये. पण आम्ही आपल्या संस्कृतीला मानणारे आहोत, पण म्हणून कुठेतरी आपला समाज आपण मागे पडत चाललोय आणि मागे पडत चाललोय, कारण आपल्याला कोणाला मोठे म्हणायची दानतच राहिलेली नाहीये. आणि ती विठ्ठल रुक्मिणी आज एकादशीच्या निमित्तानं आपल्याला ती शक्ती देऊ अशी मी विनंती विठ्ठलाजवळ करतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपण वयाचे साठ वर्ष झाले म्हणजे समजतो माझा आचार्य सगळं काही नाही, परंतु तुम्हाला एक उदाहरण देतो, जिवंत उदाहरण आहे. अमेरिकेचे तत्कालीन प्रेसिडेंट जो बायडन यांचा जर इतिहास जर आपण बघितला तर आपल्याला कळेल की या आयुष्यामध्ये कसं जगता येईल आणि कसं जगता येतं. जो बायडन हे अमेरिकेचे एकोणतीसव्या वर्षी सिनेट झालेले पहिले प-, म-, पहिला माणूस आहे. गेले आणि दोघांचा ऍक्सिडेंट झाला, दोघं मेले.
त्यांचा मुलगा कर्करोगाच्या आजाराने मेला. त्यांचा एक मुलगा जो युनायटेड नेशन्सच्या नौदलामध्ये अधिकारी होता, कोकेनच्या याच्यामध्ये ते, ते धरला गेले आणि त्यांना तिथून बडतर्फ करण्यात आलं. स्वतः जो बायडन यांना मेंदूचा कर्करोग झालेला होता, कर्क, आणि त्यामधून ते शस्त्रक्रियेतून सावरले आणि वयाच्या ऐंशीव्या वर्षी ते युनायटेड नेशनचे प्रेसिडेंट झाले. तुम्हाला मला याच्यातून हे सांगायचं आहे मित्रांनो की ह्या जगामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य अशक्य नाहीये. फक्त ध्येय ठरवायचं आहे आणि ध्येय गाठण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करायची, बस एवढंच. या आपल्या पृथ्वी तलावर एक जपानमध्ये गाव आहे इकिगाई. इकिगाई तुम्ही युग युग गुगल आणि त्याच्यावर गेलं तुम्हाला बघायला मिळेल, अमेझॉनवर गेलं तरी बघायला मिळेल. इकिगाई नावाचे एक गाव आहे. ह्या गावामध्ये प्रत्येक व्यक्ती याचं जास्तीत जास्त एकशे पाच ते एकशे दहा वर्ष जगतो. आणि ह्या गावामध्ये, ह्या शहरामध्ये रिटायरमेंट नावाची गोष्टच नाही आहे. वयाच्या नव्वदव्या वर्षीपर्यंत माणूस आहे त्याचं काम तसंच करतो. फिटर त्याचं काम नव्वद वर्षापर्यंत करेल जगला तर, शिक्षक त्याचं काम नव्वद वर्षापर्यंत करेल, वकिली वकिली वकील नव्वद वर्षापर्यंत करतो, डॉक्टरही नव्वद वर्षापर्यंत करतो. कारण या गावाला म्हटलेलं आहे city of youngsters and long life. तर हे कशामुळे साध्य होतं? कारण त्या लोकांनी आयुष्याचा विचारच केलेला नाहीये. त्यांनी फक्त मी जे काम करत आहे या कामावर माझी एक निष्ठा आहे का, या कामाची मी प्रामाणिक आहे का, आणि हे सर्व जर असलं तर आपण नव्वद वर्ष अशी मला पूर्ण खात्री आहे. परंतु आपल्यामध्ये या गोष्टी माझ्यासह म्हणतो मी त्या राहिलेल्या नाही. आपल्यामध्ये फक्त उन्हा गुन्हा, हा चांगला दिसतो कसा आहे, हिचा कसा आपल्याला नुकसान करता येईल, त्याचा कसं हे करता येईल, याच्यामध्ये आपला दिवस उगवतो आणि त्याच्यामध्येच आपला दिवस संपतो. कारण आपल्या त्याच्यात आपण बघतो आपल्या लहानपणी पायात जोर असतो, मोठ्या पणामध्ये अंगात जोर असतो आणि म्हातारपणी तोंडात जोर असतो. म्हातारपणी बी आपण नीट मरत नाही, नीट राहत नाही. फार माग आपल्याला टाळायचं असेल आणि जर आपल्याला खरोखर पाहिजे तेवढं कमाई करायची असेल तर ज्ञानाला फार महत्व आहे. ज्ञानाशिवाय तुम्ही काही करू शकत नाही आणि ज्ञानाशिवाय जे करायला जाताल तर ते क्षणिक आनंद देऊन जातात, पण परंतु राहिलेलं आयुष्य आपल्याला जेलमध्येच काढावं लागतंय. म्हणून मित्रांनो, आज आपण एकादशीच्या निमित्तानं मी जे काही गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्याच्यावर आहे. या परिस्थितीमध्ये आपल्याला जर विठ्ठल रुक्माई देवाचं परमेश्वराचा अल्ला तालाचं असेल तर फक्त एकच सांगेल का आपल्या कामाशी, आपण स्वीकारलेल्या कामाशी एक निष्ठ राहा, प्रामाणिक राहा, आपल्याला कुठल्याही गोष्टीची कमतरता पडणार नाही. कारण तुमची सेवा आम्ही शिक्षक नशीबवान आहोत, तकदीरवान आहोत का आम्हाला तुमच्यासारखीची सेवा करण्याचा मान मिळालेला आहे, ती आमची शान आहे. तुमची सेवा विठ्ठल रुक्माई आमच्या बरोबर रोजच असते. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आपण सर्वांनी आज हा गौतम पब्लिक स्कूलचा जो झेंडा आपण आता झेंडे बघतोय, असा फडकताना आपल्याला तो दिसतोय, त्याचं एकमेव कारण म्हणजे इथं सर्व शिक्षक शिक्षिका जे आहेत ते प्रामाणिकपणे आपलं काम करताय करताना दिसत आहेत, करतायत. आणि म्हणूनच शाळेची आज प्रगती परिस्थिती जी आहे ती उंचावत चाललेली आहे. आणि शेवटी मला पण मोह झालेला एक छोटासा अभंग म्हणायचा प्रयत्न करतो. नाम तुझे चांगले, विठ्ठला विठ्ठला नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे रमले, ऐकता मन माझे रमले. तुझ्या नामाचा लागला छंद, राम कृष्ण हरे गोविंद हरे गोविंद हरे गोविंद, विठ्ठला विठ्ठला नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे रमले.